नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. मोदी सरकारचा कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, पेन्शन योजनेत मोठा बदल, तर 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार या योजनेचा फायदा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारने घेतलेल्या निर्णयाचा आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारकडून जुलैमध्ये कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ करण्यात येणार असून यापूर्वी केंद्र सरकारकडून पेन्शन योजनेतसुद्धा मोठे बदल करण्यात आले आहे. त्यामुळे आता केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेतसुद्धा आता मोठे बदल केलेले आहेत. नवीन योजनेनुसार आता 6 महिन्यापेक्षा कमी सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांना आता पेन्शन फंडातून पैसे काढता येणार आहे. याचा फायदा जवळपास 23 लाख अधिक कर्मचाऱ्यांना होणार आहे. केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजना EPS 1995मध्ये बदल केलेले आहेत आणि या अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांनी आता 6 महिन्यापेक्षा कमी सेवेत योगदान दिले आहे ते देखील आता EPSमधून पैसे काढू शकणार आहेत. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या 23,000हून अधिक कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. पूर्वीच्या नियमानुसार दरवर्षी पेन्शन योजनेचे लाखो कर्मचारी पेन्शनसाठी आवश्यक 10 वर्षाची अंशदायी सेवा देण्यापूर्वीच योजना सोडत असत, त्यामुळे त्यांना कोणताच फायदा मिळत नव्हता. योजनेच्या तरतुदीनुसार आता EPFOने NSC सदस्यांना पैसे काढण्याचा लाभ दिलेला आहे. EPFO सदस्यांना 6 महिने किंवा त्याहून अधिक अंशदायी सेवा पूर्ण केल्यानंतरच पैसे काढण्याचे लाभ आता मिळणार आहे. 6 महिन्यापूर्वी योजना सोडणाऱ्या सदस्यांचा यामध्ये समावेश राहणार नाही आणि म्हणूनच अत्यावश्यक सेवा देण्यापूर्वी निवड रद्द केलेल्या सदस्यांचे दावेसुद्धा आता नाकारण्यात आलेले आहेत. अशा स्थितीत त्या सदस्यांचा या दुरुस्त्यांमध्ये समावेश करण्यात आलेला आहे ज्यांनी योजनेसाठी पात्र होण्यासाठी आवश्यक सेवा प्रदान केलेली नाही किंवा ज्या सदस्यांचे वय 58 वर्ष पूर्ण झालेले आहे. आता काढण्यात येणारी रक्कम सदस्याने किती महिन्यांची सेवा पूर्ण केली आणि त्याचा पगार किती यावर आता अवलंबून असणार आहे. अशा स्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. याशिवाय ते कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पैसे काढण्याचा लाभ देखील आता घेऊ शकणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.